श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे पितृ अमावस्या, पितृंना निरोप देण्याची वेळ. पितृ अमावस्येच्या बऱ्याच सेवा, बरेच उपाय आपल्या व्हिडिओवर सांगितलेले आहेत. पाहिले नसतील तर अजूनही बघा, अजूनही वेळ गेलेली नाही, ते उपाय तुम्ही करू शकता. आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही दानधर्म करू शकता, गरिबांना भोजन देऊ शकता. रस्त्यावर जा, फिरा, लोक कुठली उपाशी आहेत, कोण काय करत आहे सगळं बघा आणि खरोखर त्यांना चार घास द्या. प्राण्यांना द्या, गाईला द्या, कुत्र्यांना द्या, कुणाला तरी अन्न द्या, जेणेकरून तुमच्या ते पितरांपर्यंत पोचून पितृ तुमचे शांत होतील आणि तुम्हाला निरोप देतील. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी पितृंची आपल्याला अशा प्रकारची सेवा करायची आहे. तुम्हाला सांगितलं आहे मी की दररोज पितृंची सेवा कशी करावी तीही तुम्ही अवश्य करा. चला आता पितृपक्षाला निरोप देऊन नवरात्रीला सुरुवात करायची आहे. नवरात्रीचा उद्या पहिला दिवस आहे, उद्या गुरुवार आहे आणि सुंदर अशा दिवशी नवरात्रीची सुरुवात होत आहे. गुरुवार आपला सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो, कारण आपण सर्वजण आहोत स्वामी सेवेकरी. नवरात्रीचा उद्याचा रंग आहे पिवळा आणि तुम्हाला विड्या म्हणजे विड्याच्या पानांची माळ पण तुम्ही उद्या घालू शकता. नैवेद्य पण तुम्हाला उद्याचा सांगितलेला आहे. सर्व काही व्हिडिओ दिले आहेत, व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ बघत नसाल तर बघा. व्हिडिओची नोटिफिकेशन येत नसेल तर सबस्क्राईब करून ऑलचं बटन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन लवकर लवकर मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. आता उद्या बघा आपल्याला काय काय करायचं आहे. सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे, उंबऱ्याची पूजा करायची आहे. उंबऱ्यावर गोमूत्र शिंपडून, कारण आपल्याकडे उद्या माता येणार आहे, गोमूत्र शिंपडून उंबरा स्वच्छ करायचा आहे. लाकडी उंबरा असेल तर हळदीचं लेपन करा, मार्बलचा उंबरा असेल तर हळदी कुंकवाची 5-5 बोटं उठवायची आहेत. अंगण स्वच्छ करून दारामध्ये रांगोळी काढायची आहे, फुलांचा डेकोरेशन करायचं आहे, दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे उद्या या पद्धतीने उद्या आपल्याला छानपैकी घर सजवायचं आहे आणि त्यानंतर घटस्थापनेच्या पूजेला बसायचं आहे. घटस्थापनेची पूजा कशी करावी किंवा घट कसा बसवावा ह्याचा व्हिडिओ आज सकाळी मी अपलोड केलेला आहे. पाहिला नसेल त्यांनी अजूनही बघा, म्हणजे तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करावी हे बघायला मिळेल. आता उद्याचा रंग आहे पिवळा आणि उद्या आपल्याला उपाय करायचा आहे. तो उपाय काय करायचा आहे ते जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घट आपल्याला जेव्हा आपण घट हे करतो, घट बसवतो तेव्हा आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे, तर घट बसवताना त्या जागेवर संपूर्ण गोमूत्र शिंपडायचे आहे. पाण्यामध्ये हळद आणि मीठ घालून देवघर किंवा ती जागा सगळी स्वच्छ पुसायची आहे. अजिबात तिथे आपले जे पिरियड्सचे हात असतात किंवा तुम्ही लोक कोणी नॉनव्हेज खाता, चुकून माकून हात लागला असेल, काय झालं असेल, ती सगळी तिथली निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती आपल्याला घालवायची आहे आणि संपूर्ण पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला बसवायची आहे. कशी, तर गोमूत्र शिंपडा, गंगाजल शिंपडा, स्वच्छ पाण्याने पुसा, मिठाच्या पाण्याने पुसा, हळदीच्या पाण्याने पुसा, मात्र ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर सुंदर अशी पत्रावळी, त्याच्याखाली एक ताट अवश्य ठेवा, अन्यथा पत्रावळी उचलताना ती नंतर फाटते सगळी. आपण एवढं छान ते दान लावलेलं असतं ते सांडतं. तर ताटावर पत्रावळी किंवा ताटावर टोपली आणि त्याच्यामध्ये धान्य बसवा. सगळ्या प्रकारचे धान्य ठेवा आणि ते धान्य नंतर काय करायचं, तर ते धान्य नंतर शेतामध्ये घालायचं. आणि उद्या तुम्हाला माता लक्ष्मीचं आगमन करायचं आहे, माता लक्ष्मीला बोलवून घ्यायचं आहे, आपल्या इष्टदेवतेला, आपल्या कुलदेवतेला उद्या बोलावून घ्यायचं आहे, आमंत्रित करायचं आहे. जेव्हा तुम्ही संकल्प घेता तेव्हा त्यांना आवाहन करायचं आहे की आजपासून 9 दिवस माझ्या घरी वास कर, मी जेवढा प्रयत्न करेन तेवढा खूप व्यवस्थित प्रयत्न करेन की तुझ्यासाठी सेवा करेन, दिवा अखंड ठेवेन, हे सगळं काही आपल्याला बोलायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा करताना अखंड तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर ओम श्री कुलदेवताभ्यो नमः किंवा ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः, श्री कुलदेवता माता की जय, श्री कुलदेवता माता की जय असा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करताना कलश तुम्हाला बसवायचा आहे. जे घटस्थापना करणार नाहीत त्यांनी मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलशाची स्थापना करताना मंगल कलशाच्या तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी, कुंकू, फुले, दुर्वा हे सगळं घालायचं आहे. स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावर दोन्ही बाजूला रेषा आणि 8 बाजूला 8 रेषा खालून वरती कुंकवाच्या तुम्हाला ओढायच्या आहेत. त्याच्यावर नारळ शेंडी वर करून ठेवायचं आहे. आणि या कलशाची 9 दिवस अत्यंत मनोभावे, जणू काही तो घट आहे त्यामध्ये सूक्ष्म रूपात देवी वास करत आहे अशा रूपात त्याची पूजा करायची आहे. त्याला हलवायचं नाही, त्याला रोज माळ लावली तरीही चालते, काहीही होत नाही. घटस्थापना नसेल त्यांनी अवश्य हा उपाय करा की त्या घटाला म्हणजे त्या मंगल कलशाला रोज जी तुम्हाला माळ सांगितली आहे, जो नैवेद्य सांगितलाय तो दाखवायचा आहे. आणि ज्यांनी घट बसवलेले नाहीत त्यांनी सुद्धा रोज म्हणजे आपल्या घरात अखंड दिवा ठेवा. अखंड दिवा 9 दिवस ठेवलात तर वर्षभराची निगेटिव्हिटी तुमची घरातली निघून जाईल. म्हणून ज्यांनी घट बसवलेला नाही त्यांनी हा एक उपाय नक्की करा. काय की अखंड दिवा आणि मंगल कलश घरात अवश्य स्थापन करा. ज्यांचा पिरियड असेल त्यांनी पिरियड संपल्यावर करा, पण करा. 9 दिवसातले 4 दिवस जरी तुम्हाला मिळाले ना तरी तुम्ही हे करा. त्यानंतर तुम्हाला किती छान घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाटते ते बघा. नंतर ते कलशातले पाणी सगळ्या घरभर आपल्याला 10व्या दिवशी शिंपडायचे आहे आणि अशा प्रकारे नवरात्र साजरे करायचे आहे. आता उद्याचा रंग आहे पिवळा. आपल्याला गुरु स्ट्रॉंग करायचा आहे. गुरु स्ट्रॉंग करण्यासाठी मुठभर हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. किती? एक मूठ हरभऱ्याची डाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या मुठीत जेवढी डाळ बसेल ती एका वाटीत घ्यायची आहे आणि प्रत्येक डाळ तुम्हाला दुसऱ्या वाटीत ठेवत घटापुढे बसून तुम्हाला कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. आता माझी कुलदेवी आहे बनशंकरी. अजून एक कुणी बदामीचा असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, 7757949441. कुणीही असेल बदामीतलं मला बघणारं तर मला मेसेज करा, माझं महत्त्वाचं काम आहे. तर एक एक डाळ घ्यायची आहे, पिवळी जी डाळ असते ती, आणि ओम श्री कुलदेवताभ्यो नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः दुसऱ्या वाटीत डाळ टाकायची. यामुळे तुमचा जप पण होईल आणि सेवा पण होईल आणि उपाय पण होईल. हा एक मूठ डाळ संपेपर्यंत तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर ती डाळ भिजवायची आहे आणि तुम्हाला दिवसभर घटापुढे ठेवायची आहे. उद्याचा अख्खा दिवस ती डाळ घटापुढे ठेवायची आहे आणि संध्याकाळी त्या भिजलेल्या डाळीचा प्रसाद करायचा आहे. भातात घालू शकता, भाजीत घालू शकता, तिखटात सुद्धा घालू शकता. गोड करायचं असेल तर थोडंसं पुरण त्या डाळीचं करू शकता आणि ती डाळ तुमच्या सगळ्यांच्या पोटामध्ये गेली पाहिजे अशा पद्धतीनं ती डाळ वापरायची आहे. कुलदेवीचा साक्षात प्रसाद तुम्हाला मिळत आहे. ती इतकी सुंदर त्याचा अनुभव तुम्हाला येणार आहे की तुम्ही म्हणजे कल्पनाही करू शकणार नाही. फक्त मुठभर डाळ, चणा डाळ घ्यायची आणि हा उपाय करायचा आहे. घट तुमच्याकडे असेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता आणि घट तुमच्याकडे नसेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. कारण कुलदेवीची मूर्ती फोटो टाक, काही नाही लक्ष्मीची मूर्ती फोटो टाक, मंगल कलश प्रत्येकाच्या घरात असतो. आणि मी तुम्हाला अगदी कळकळीची विनंती करते, तुमच्याकडे घट असो किंवा नसो, मी तर बसवणार आहे, तुमच्याकडे घट असो किंवा नसो, तुम्ही मंगल कलश बसवू शकता, मंगल कलशाची स्थापना करू शकता, मंगल कलशाला तुम्ही त्या माळ नैवेद्य सगळं काही करू शकता, अखंड दिव्याची सेवा करू शकता. अखंड दिवा विझला न घाबरता पुन्हा नवीन दिवा तुम्हाला लावायचा आहे. या सेवा केल्याने तुम्हाला पुण्य लाभेल. दुर्गा सप्तशतीचे मी उद्या स्वतः 14 उद्यापासून पाठ करणार आहे, तुम्हीही करा. तुमच्याकडे जे काही साहित्य उपलब्ध असेल, तूप नसेल तेलाचा दिवा लावा, परिस्थिती नसेल तर परिस्थितीचं सोंग घेता येत नाही, तूप नसेल हरकत नाही, तिळाच्या तेलाचा दिवा लावा, तिळाचाही नसेल जे तेल स्वयंपाकात वापरता एक वेगळी पिशवी काढा, फक्त मोहरीचं तेल वापरू नका.
तिळाचा, तुपाचा कुठलाही दिवा लावा आणि दुर्गा सप्तशतीचे फक्त 14 पाठ या दिवसात करा. अरे इतकी ताकद आहे दुर्गा सप्तशतीमध्ये, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीच्या अध्याय शेवटच्या अध्यायापर्यंत येतो तेव्हा आपल्या आतमध्ये एक जागृती निर्माण होते. मी दुर्गा सप्तशती खूप वेळा केलेले आहे आणि आता तर या 9 दिवसात 14 पाठ केल्याशिवाय मी राहणार नाहीये. करणारे म्हणजे करणारे. आणि तुम्ही असं ठरवा, घरात तुमच्या घटस्थापना असो किंवा नसो, पिरियड जरी असेल, पिरियड संपल्यावर पिरियड यायचा असेल त्याच्या आधीपर्यंत 14 दुर्गा सप्तशतीचे पाठ 9 दिवसात झालेच पाहिजेत. घ्या कष्ट, करा सेवा. थोडे तुम्हाला मेहनत पडेल, थोडं बसावं लागेल, थोडं वाचावं लागेल, पण करा. इकडं तिकडं जाऊन गप्पा मारण्यापेक्षा, फोनवर बोलण्यापेक्षा दुर्गा सप्तशतीमध्ये पूर्ण मन रमवा आणि मग बघा तुम्हाला कसे अनुभव येतात. दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ म्हणजे नवचंडी होम घरात केल्याचे पुण्य मिळते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही मंगलमय घडते. म्हणून तुम्हाला या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करायचे आहेत. ज्यांना 14 पाठ जमणार नाहीयेत त्यांनी किमान 5, 7, 11 किंवा दररोज एक असे पाठ करावे. ज्यांना 14 करायचे आहेत त्यांनी पहिल्या दिवशी 2 करा, दुसऱ्या दिवशी 2 करा, तिसऱ्या दिवशी 2 करा, असे 2 2 करत पाचव्या दिवशीपासून 3 3 करा, असे मिळून तुम्हाला 14 पाठ करायचे आहेत. खरंच 14 पाठ करा. माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे की घरामधले दुःख संकट जावीत असं तुम्हाला वाटत असेल तर दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ ज्या घरात होतील त्या घरात वर्षभर दुःखाचं सावली सुद्धा पडणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.